Audio Jungle.
Rajuri Belhe जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार स्नेहल वल्लभ शेळके यांच्या प्रचाराची सांगता आज राजुरी येथील चौकामध्ये करण्यात आली. यावेळी अतुल शेठ बेनके यांनी बारामती येथून आणलेल्या स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थिकलश या ठिकाणी आणण्यात आला होता. त्या अस्थिकलशाचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या मतदारांनी मोठी रीघ लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करून या सभेची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माजी आमदार अतुल शेठ बेनके हेही उपस्थित असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. मोठ्या संख्येने नागरिकही या श्रद्धांजली सभेसाठी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, राजुरी.
इतक्या लवकर मी काय जात नसतो तुम्हाला सोडून. हा, मला बी अजित पवार म्हणतात. पण गड्यांनो, नियतीचा खेळ बघा. खरंच आज माझा हा प्रवास इथंच थांबतोय. मी नेहमी म्हणायचो, राजकारण आपल्या जागी आहे, पण काम महत्वाचं आहे. लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं, तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती. आज निरोप घेताना मन खूप जड आहे, पण एक समाधान आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच धावत होतो. मी तुम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी मी झटत राहील. नियती बघा कशी असते. आज माझ्या हक्काच्या बारामतीच्या मातीत तुमच्या सेवेसाठी येत असतानाच माझे हातपाय कायमचे विसावले. पण मला अभिमान वाटतोय की मी रिकाम्या हाताने नाही, तर तुमच्या कामाची फाईल छातीशी धरूनच या जगाचा निरोप घेतो. शेवटच्या क्षणीही माझ्या डोळ्यासमोर फक्त तुमचा चेहरा होता. माझा स्वभाव थोडा रोखठोक होता. कधी कुणावर ओरडलो असेल, कुणाचं मन दुखावलं असेल, पण माझ्या त्या रागामागे फक्त एकच तडफड होती की माझ्या सामान्य माणसाचं काम झालं पाहिजे. सत्तेसाठी नाही, तर तुमच्या हक्कासाठी मी नेहमीच दादा म्हणून उभा राहिलो. आता मी निरोप घेतोय, पण महाराष्ट्र थांबता कामा नये. माझी जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतोय. राजकारण करा, पण विकासाची गती थांबू देऊ नका. जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांगतो, आता रडत बसू नका. उठा आणि कामाला लागा. माझा महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा आहे. तुमचाच कामाचा माणूस अजितदादा पवार.
ओम शांती शांती शांती. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, आपण आपापल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं. पाठीमागं जागा आहे, महिला भगिनी आपण.